संपूर्ण कोकणचा प्रदेश म्हणायला गेलं तर अतिशय शांत आणि निसर्गसंपन्न असा प्रदेश. याच्यामध्ये रत्नागिरी जिल्हा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधला तालुका दापोली. दापोली तालुका म्हटलं तर त्याला एक प्रकारे मिनी महाबळेश्वर म्हणून पण ओळखलं जातं. त्याचबरोबर पर्यटनासाठी समुद्रकिनारे जवळ असल्यामुळे हा तालुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये यासाठी फारच प्रसिद्ध आहे. गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये म्हणाल तर फारच नगण्य अशा प्रकारे गुन्हेगारी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. परंतु जर का अशा समृद्ध आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी जर का एखादी छोटीशी जरी गुन्ह्याची घटना घडली तरी देखील याचा आवाज मात्र फार मोठा होतो. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तालुका दापोली आहे. तारीख होती साधारणपणे 14 जानेवारी 2025. या दिवशी एक महिला धावत पळत नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेली आहे. तिने तक्रार दाखल केली की तिचा पती काही दिवसांपासून बेपत्ता आहे, सापडत नाहीये, अशा स्वरूपाची तक्रार तिने दाखल केलेली होती. आणि या तक्रारीला धरून मग दापोली पोलीस या व्यक्तीचा तपास करत होते आणि या दृष्टिकोनातून जी इतर माहिती होती ती माहिती देखील संकलित करण्याचा प्रयत्न करत होते. त्याच वेळेला मग पोलिसांच्या कानामध्ये एक खबर आलेली आहे की कदाचित जी तक्रारदार महिला आहे ही महिलाच या पतीच्या गायब होण्यामागे कारणीभूत असू शकते. मग पोलिसांनी या दृष्टिकोनातून मग तपास सुरू केलेला आहे. काही गोष्टी पोलिसांच्या निदर्शनास आलेल्या आहेत. या महिलेचं नाव आहे नेहा बाक्कर आणि ही जी महिला आहे ही एका हॉटेलमध्ये काम करते. या महिलेच्या पतीचं नाव आहे निलेश बाक्कर. या व्यक्तीचा दापोली तालुक्यामध्ये गिमवणे या भागामध्ये हेअर कटिंग किंवा सलूनचा व्यवसाय आहे. दोघांचा सुखी आणि व्यवस्थित असं आयुष्य सुरू आहे. अशा प्रकारे यांच्या सुखी संसारामध्ये दिवस सगळे चांगले जात असताना देखील तिचा पती गायब होतो. या कारणामुळे मग त्यांच्या ज्या संसाराला वेगळी दिशा लागलेली आहे आणि मग पोलीससुद्धा या सगळ्या तपासाच्या मागे लागलेले आहेत. परंतु ज्या काही गोष्टी असतात, इतर ज्या गुप्तवार्ता असतात त्या पोलिसांच्या कानावर पडल्यामुळे मग पोलिसांची जी संशयाची सुई आहे ही या महिलेवर पडलेली आहे आणि मग पोलिसांच्या तपासाची दिशा देखील बदललेली आहे. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलंय आणि जी व्यवस्थित अशी चौकशी सुरू केलेली आहे. त्यावेळेला मग काही धक्कादायक अशा गोष्टी पोलिसांच्या समोर आलेल्या आहेत. या महिलेने पोलिसांना सांगितलेली कामावर सुटण्याची वेळ आणि ती प्रत्यक्षात कामावरून सुटलेली वेळ या वेळेमध्ये पोलिसांना प्रचंड अशी तफावत आढळलेली होती. त्याचबरोबर या महिलेचा पती आणखीन एक संदिग्ध अशी व्यक्ती एका बिअर शॉपीमधून बिअर पिऊन बाहेर पडताना देखील समोर आलेला होतं. त्याच्यामुळे मग या दोन्ही बाजूंनी पोलिसांनी तपास सुरू केला की तिच्या नवऱ्यासोबत असलेली व्यक्ती कोण आहे, त्याचबरोबर या महिलेच्या जी कामावर सुटण्याची वेळ होती आणि त्याचबरोबर तिने सांगितलेली वेळ होती, या वेळेमध्ये तफावत का येत आहे, या संदर्भामध्ये अधिक खोल जाऊन मग तपास केला असता अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर आलेली होती. आणि मग ही जी महिला आहे या महिलेचा प्रियकर किंवा हिचा मित्र, त्याचं नाव आहे मंगेश चिंचगरकर, याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि या दोघांकडे वेगवेगळी चौकशी केली असता मग जे मुख्य सत्य आहे हे यांनी सांगितलेलं आहे. ते सत्य असं आहे की ही महिला नेहा बाकर आणि मंगेश चिंचगरकर यांची मैत्रीपूर्ण संबंध होते. यांच्या प्रेमसंबंधाला या महिलेचा पती निलेश बाक्कर हा अडथळा ठरत होता. त्याच्यामुळे मग तारीख 13 जानेवारी रोजी हर्णै बायपास या ठिकाणी जाऊन त्याला बक्कळ दारू पाजलेली आहे आणि या दारू पाजून मग त्याचा गळा आवळून त्याला ठार मारलेला आहे. त्याला मारल्यानंतर जो त्याचा मृतदेह आहे हा दापोलीपासून जवळ असलेला पालगडगाव या ठिकाणी आणून एका विहिरीमध्ये त्याचा मृतदेह त्याच्या कमरेला तुटलेले पाटे किंवा लोखंडी वस्तू बांधून मग त्या विहिरीमध्ये ढकलून दिलेला आहे. आता ही संपूर्ण घटना उघडकीस आल्यानंतर रत्नागिरी पोलीस आणि वरिष्ठ पोलिसांचं जे पथक आहे या घटनेच्या ठिकाणी किंवा मृतदेह टाकलेल्या विहिरीच्या ठिकाणी दाखल झालेला आहे. काही स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने हा मृतदेह बाहेर काढलेला आहे आणि या दोन्ही व्यक्तींना अटक केलेली आहे. या दोघांवरती कलम 103, कलम 238 आणि इतरही काही कलमं असतील याच्या आधारे गुन्हा नोंदवून मग यांना अटक केलेली आहे. आता सदरची जी माहिती आहे ही माहिती उपलब्ध जी प्रसारमाध्यमं असतात यांच्या माध्यमातून मी आपल्यासमोर सादर केलेली आहे. या बाबतीमध्ये अधिक तपास देखील सुरू आहे. अधिक माहिती, नवीन माहिती समोर येऊ शकते. जर का आपण या भागातून हा व्हिडिओ बघत असाल, आपल्याला काही अधिक माहिती असेल तर कमेंट करून जरूर कळवा. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.